सह्याद्रि हॉस्पिटल्स मॉम स्टोरीनं पुण्यामध्ये मानवी दुग्धपेढी सेवेच्या दशकपूर्तीची घोषणा केली. अशा प्रकारे सह्याद्रि हॉस्पिटल्स मॉम स्टोरीनं नऊ महिने पूर्ण होण्याआधी जन्मलेल्या बाळांच्या देखभालीत एक महत्त्वाचा टप्पा गाठलाय. रोटरी क्लब पुणे प्राईडनं यांच्या यशोदा मिल्क बँक प्रकल्पाअंतर्गत ही सेवा सुरू केली होती. त्यामुळे गेल्या दशकभरात तीन हजार पाचशेपेक्षा जास्त प्रीटर्म नवजात बाळांचा जीव वाचला. स्तनदा मातांनी उदारपणे केलेलं दान आणि सह्याद्रीच्या वैद्यकीय टीमचं सातत्यपूर्ण अथक प्रयत्न यामुळे हे शक्य झालं. भारतात दरवर्षी जवळपास दोन पॉईंट तीन कोटी मुलं जन्माला येतात, ज्यापैकी दहा टक्के महाराष्ट्रात जन्माला येतात. यातील तेरा ते पंधरा टक्के मुलं म्हणजेच दरवर्षी जवळपास तीन ते चार लाख मुलं नऊ महिने पूर्ण होण्याच्या आधीच जन्माला येतात आणि त्यापैकी साधारणपणे एक लाख मुलांचं जन्माच्या वेळेचं वजन खूपच कमी असतं. पुण्यातील अशी एक ते दोन टक्के मुलं आपला जीव वाचवण्यासाठी फक्त दूध बँकांवरच अवलंबून असतात. पण महाराष्ट्रामध्ये अशा नव्वद ते नव्याण्णव टक्के बाळांसाठी दूध बँका उपलब्ध होऊ शकत नाहीत आणि त्यामुळं त्यांना जिवंत राहण्यासाठी प्रचंड संघर्ष करावा लागतो. यामुळेच मानवी दूध पेढ्यांची निकड सातत्याने भासत आहे भासत आहे. सह्याद्री हॉस्पिटलचे chief operating officer doctor Sunil Rao यांनी गेल्या एका दशकभरात या सेवेची संचालनामध्ये आलेली आव्हानं व मिळालेले यश ठळकपणे दर्शवताना सांगितलं, मानवी दूध पेढी चालवताना अनेक लॉजिस्टिकल आणि आर्थिक आव्हाने येतात. सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी दातांच्या काटेकोर तपासणीपासून पाश्चरायझेशन आणि स्टोरेज प्रक्रियेअंतर्गत प्रत्येक टप्प्यांवर बारकाईनं लक्ष ठेवण्यासाठी आणि संसाधनांची आवश्यकता असते. मात्र या आव्हानावर मात करत आम्ही प्री टर्म बाळांचं जीव वाचवण्यासाठी सतत प्रयत्नशील आहोत. या बाळांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करू शकतील अशा खूपच कमी दुग्धपेढ्या उपलब्ध आहेत. त्यामुळे आमच्या प्रयत्नांचं महत्त्व अजूनच वाढलं आहे. पुण्याच्या बाहेर कोल्हापूर, सातारा आणि सोलापूरमध्ये देखील आमच्या सेवांचा विस्तार करण्यात आम्हाला यश मिळेल. याचं श्रेय आमच्या समर्पित मिल्क व्हॅन आणि जास्तीत जास्त ठिकाणी करण्यात येणाऱ्या जागरूकता कॅम्पेनला जातं.
ब्रेस्टफीडिंग वीक असतो जगभरात, भारतासाठी तो सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. आणि या वर्षाचं जे आपलं थीम आहे, closing the gap in the breastfeeding, हे थीम आहे. हा पहिला पॉईंट. आणि दुसरा महत्त्वाचा पॉईंट असा आहे की आपण सह्याद्री हे जे युनिट आहे, हे युनिट दोन हजार तेरा साली चालू केलं होतं for mother and child health. हा मेन अँगल इथला आपला होता, with I V F center which is recognized all over the country. त्यावेळेस दोन हजार चौदा साली आपण ही पुण्यातली मिल्क बँक चालू केलेली आहे. ती मिल्क बँक आता पुण्यात सात मिल्क बँक आहेत.
आता थोडी एक माहिती देतो की आपण सर्व सर्वांना मिल्क बँक हा थोडासा अँगल कमी माहीत असतो आणि ब्लड बँक जास्त माहीत आहे. Everybody is aware in the world about blood bank because of the wars and because of the life saving thing. परंतु मिल्क बँक ही कन्सेप्ट तशी थोडी कमी लोकांना माहिती आहे, ती आपण थोडं समजून घेऊया. मिल्क बँकमध्ये आम्ही नॅचरली मदर्सकडनं मिल्क ॲक्सेप्ट करतो, पाश्चराईज करतो, स्टोअर करतो आणि ज्या नीडी बेबीजला आम्ही देतो. आता नीडी बेबीज म्हणजे काय सांगतो मी तुम्हाला. जे प्रीटर्म बेबी असतात, म्हणजे ज्यांचं थर्टी सेवन वीकच्या अगोदर जन्माला आलेले असतात, त्यांना प्रीटर्म बेबी असं आपण म्हणतो. त्या बेबींसाठी हे मिल्क लाईफ सेवर आहे. आता लाईफ सेवर म्हणजे काय मी सांगतो. प्रीटर्म बाळांचे प्रत्येक अवयव छोटी असतात, मेंदू, फुफ्फुस, अन्ननलिका, श्वासनलिका, या सर्व अवयवांना जर त्यांना आपण मदर्स मिल्क दिलं तर त्यांचं सर्वायवल हे ड्रास्टिकली इम्प्रूव्ह होतं. आपल्याला माहिती आहे की आईचं दूध हे सगळ्यात बेस्ट, आपण सर्व लहानपणापासून मूवी बघत आलो आहोत, that is one. ते नसलं की डायरेक्ट खेडेगावांमध्ये ऑप्शन असतो काऊज मिल्क, पण that is not suitable for the preterm baby. तिसरा ऑप्शन असतो फॉर्म्युला मिल्क. तो formula milk is very costly आणि तो फॉर्म्युला मिल्क ग्रोथसाठी चांगला नसतो. म्हणून प्रीटर्म बाळांसाठी आम्ही जे न्यूनेटॉलॉजिस्ट आहोत, म्हणजे न्यूबॉर्न स्पेशालिस्ट आहे, आम्हाला आईचं दूध सगळ्यात सोपं आहे. आता मी एक जस्ट भारताची थोडी आयडिया देतो, म्हणजे थोडे नंबर सांगतो तुम्हाला मराठीतून. भारतामध्ये दरवर्षी दोन करोड तीस लाख बाळं जन्माला येतात. बिग नंबर आहे, दोन करोड तीस लाख. याच्यातील दहा टक्के बाळं महाराष्ट्रात जन्माला येतात, याच्यातील दहा टक्के पुण्यात जन्माला येतात. हा सिंपल आपला आलेख आहे. परंतु या दोन करोड तीस मधले पंधरा टक्के बाळं हे प्रीटर्म असतात, म्हणजेच तीस लाख बाळं पकडून घ्या तुम्ही प्रीटर्म आहेत. ह्या प्रीटर्ममध्ये तीन कॅटेगरीज असतात आमच्या. ज्यांचं वजन अडीच किलोच्या खाली त्यांना लो बर्थ वेट म्हणतो आम्ही, ज्यांचं वजन दीड किलोच्या खाली त्यांना व्हेरी लो बर्थ वेट म्हणतो आम्ही, आणि ज्यांचं वजन एक किलोच्या खाली त्यांना आम्ही एक्स्ट्रीमली लो बर्थ वेट म्हणतो. आता आपण सगळ्याच बाळांना दूध देऊ शकत नाही, कारण की अवेलेबिलिटी कमी असते. मी सांगितलं पुण्यात फक्त सात मिल्क बँक आहेत. म्हणजे जर मी तीस लाख प्रीटर्म बाळं घेतली आणि जर महाराष्ट्राचा विचार केला तर एक साधारणतः पाच लाख प्रीटर्म बाळं घेतली तर मी त्यांना पो-, पोचू शकत नाही एवढं मिल्क. म्हणून ॲटलिस्ट जे very low birth weight baby आहेत, ज्यांचं वजन दीड किलोच्या खाली आहे, त्यांना आपण हे मिल्क देण्याचा प्रयत्न करतो. आणि तो नंबर या पाच लाखामध्ये वीस टक्के पकडून घ्या तुम्ही.
So it's a huge number. म्हणजेच आपण तरी पण एक लाख बाळांचा विचार करतोय. जर ह्या बाळांना हे मिल्क भेटलं, त्यांचा सर्व्हायवल हा डेफिनेटली, जर सपोज मला कोणी सांगितलं एक किलोचं बाळ, मी सांगतो सत्तर टक्के सर्व्हायवल. आणि जर मला कोणी सांगितलं की या बाळाला मी फक्त आईचं दूध देऊ, मी सांगतो नव्वद टक्के सर्व्हायवल. म्हणजे तुम्ही डिफरन्स बघा. आईचं दूध दिल्यामुळे त्यांना डोळ्यांचे आजार सत्तर टक्के कमी होतात, त्याला आर ओ पी म्हणतात. आईचं दूध दिल्यामुळे फिफ्टी पर्सेंट इन्फेक्शन कमी होतं. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायला नको, आता इंडियात कोविडमुळे इन्फेक्शन सगळ्यांना माहिती आहे. सो इन्फेक्शन हा घटक फार मेजर असतो प्रीटर्म बाळांच्या सर्व्हायवलसाठी. त्यांच्या मेंदूची वाढ, फुफ्फुसांची वाढ, अन्ननलिकेची वाढ या त्या दुधामुळे होते. आता चांगली गोष्ट आमच्याकडे झालेली आहे की रोटरी फॅमिलीने आम्हाला दोन हजार चौदामध्ये ही मिल्क बँक सपोर्ट केली. आणि सांगू इच्छितो की तुम्ही बघा जर नंतर जाऊन, hospital has done remarkable thing की आम्हाला जो कार्डियक I C यूचा भाग होता तो भाग थांबवून तिथे मिल्क बँकसाठी आम्हाला जागा दिलेली आहे. म्हणजेच एक छानपैकी एक चारशे स्क्वेअर फूटची जागा ह्या मिल्क बँकसाठी आहे. एवढी जागा कोणाकडेच नाही जगात. I am not talking only Pune, I am not talking Maharashtra.